आपल्याला झटपट लोन मिळवणं, बरेचसे आता सर खूप सारे आपण तुम्ही जर इंस्टाग्राम वगैरे वापरत असाल, यूट्यूब वगैरे वापरत असाल तर तिथं बऱ्याचशा ॲडव्हर्टाइजमेंट येतात, लोन घ्यायचं आहे का तुम्हाला, तर हा ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तो आता हा किस्सा माझ्यासोबत घडला आहे म्हणून मी तुम्हाला शेअर करते, ठीक आहे. आपण एखादा, मी विडमॅट नावाचा एक ॲप यूज करते, त्याच्यात बऱ्याचदा काय होतं, तुम्ही एखादा व्हिडिओ डाउनलोड केला तो ऑटोमॅटिक काय करतो, एखादा ॲप इन्स्टॉल करतो तुमच्या फोनमध्ये, तुम्ही केलेला नाही आहे पण तो काय करतो, ऑटोमॅटिक एक ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करतो. आता आमची सवय असते, ज्यावेळेस आम्ही इथं विद्यार्थ्यांना शिकवत असतो तर आमची क्युरियोसिटी असते की बाबा एक नवीन ॲप्लिकेशन आलं, मग आम्ही काय करतो, टेस्ट करतो. तिथे मी, आयुब सर, वसीम सर, आम्ही असे टीम मेंबर आहेत आमचे, जे काय करतात नवीन नवीन ॲप्लिकेशन्सवरती माहिती घेतात आणि यूज करून आम्हाला असं वाटतं की हे बेनिफिशियल आहे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, मग आम्ही काय करतो ते विद्यार्थ्यांना शेअर करतो. पण ट्रायल आम्ही स्वतःवरती करत असतो. तर तो ट्रायल माझ्याकडनं फसला, माझ्या अकाउंटमधनं तब्बल 8,000 रुपये गेले. अशा वेळेस तुम्ही काय केलं असतं, समजा तुमच्या अकाउंटमधनं बॅलन्स गेला तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करणार,
बँकेला.
बँकेला कळवणार, ठीक आहे. मॅडमनी सांगितलं बरोबर आहे, बँकेला कळवलं. तुम्ही ज्यावेळेस तुमचं एखादं ट्रान्झॅक्शन फसलं गेलं आणि 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या बँकेला कळवलं की हे ट्रान्झॅक्शन माझ्याकडनं चुकून झालंय, तर आपला जो बॅलन्स गेलेला आहे ना तो बॅलन्स आपल्याला पुन्हा आपल्या अकाउंटवरती रिफंड केला जातो. तर ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे की तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बँकेमध्ये झालं किंवा ज्या UPI पेमेंटने तुम्ही केलं त्यात कस्टमर सपोर्ट असतो, त्या कस्टमर सपोर्टवरती कॉल केल्यानंतर तुमचा जो ट्रान्झॅक्शन आहे ते तुम्ही रिव्हर्स फिरवू शकता आणि 7 दिवसाच्या आतमध्ये ते तुम्हाला कळतं तुमच्या अकाउंटमध्ये तो बॅलन्स जमा होतो. तर लोन ॲप्लिकेशनपासून स्वतः वाचून राहायचं, कारण ज्यावेळेस तुम्ही लोन ॲप्लिकेशन डाउनलोड करता आपण काय करतो, सगळ्या गोष्टींना अलग अलग करत जातो. म्हणजे काय, तो परमिशन मागतो की मी तुमचा कॉल लॉग यूज करणार, मी तुमचा फाईल मॅनेजर यूज करणार, मी तुमचा SMSचा जो हे आहे ॲप आहे तो वापरणार. आणि आपण काय करतो, अलग अलग ओपन होण्यासाठी अलाव तर कंपल्सरी आहे, त्याशिवाय आपण वापरू शकत नाही, त्यामुळे आपण काय करतो, अलग अलग करतो. मग आपल्या फोनमध्ये काही डेटा असेल, तुमचे स्वतःचे काही फोटोज असतील, ठीक आहे, तर अशा फोटोजचा गैरवापर करून काही अश्लील फोटो बनवून ते काय करतात, तुमच्या मोबाईलमध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर ते त्या लोकांना फॉरवर्ड करतात. तर असे बरेचसे किस्से घडलेले आहेत. आपल्याला त्यापासून सुद्धा स्वतःला काय करायचं आहे, सुरक्षित ठेवायचं आहे. तुम्ही व्हॉट्सअप यूज करता, व्हॉट्सअपचा DP आपण काय करतो, ओपन टू ऑल ठेवतो, म्हणजे कुणी अननोन नंबर जरी असेल तरी त्याला आपला जो DP आहे तो क्लिअरली त्याला विजिबल होतो. तर आपण ही प्रायव्हसी मेंटेन करणं आपल्याला गरजेचं आहे. सगळ्यांना फोटो काढायला सगळ्यांना आवडत असेल, सगळ्यांनाच आवडतं, ऑब्व्हियसली सगळ्यांना आवडतं, पण आपले फोटो सुरक्षित राहणं हे शेवटी ध्येय आपलंच आहे. तर मग कसं सुरक्षित ठेवायचं, तर त्याच्यासाठी या गोष्टी, कुठल्याही अननोन ॲप्लिकेशन्स आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जर फेसबुक वगैरे वापरताय तर ह्याला गोपनीयता नावाचा प्रकार असतो, ठीक आहे. जे तुमचं अकाउंट प्रायव्हेट असेल, ज्यात फक्त सिमिलर आपले फ्रेंड्स लोक ॲड असतात. आपल्या मोबाईलमध्ये सगळ्यांचे नंबर आपण सेव्ह करतो का? नाही करत. ते आपले रिलेटिव्ह आहे, फ्रेंड्स लोक आहेत, त्यांचेच आपल्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह राहतात. मग आपला जो DP आहे ना, तो फक्त त्याच लोकांना विजिबल होतो, तो इतरांना विजिबल नाही झाला पाहिजे. मग त्याची प्रोसेस तुम्हाला पाहावी लागेल, सेटिंगमध्ये ऑप्शन्स असतात ते.
इथे जर तुम्ही व्हॉट्सअप यूज करत असेल तर जर तुम्हाला जे पण तुमचे प्रायव्हेट आहे मेसेजेस वगैरे हाईड करायचं असेल तर एक बघा व्हॉट्सअपमध्ये इथे 3 डॉट आहे, इथे अकाउंट ऑप्शन असतं. अकाउंटमध्ये इथे दिसते 2 स्टेप व्हेरिफिकेशन, हे कधी पण तुम्ही ऑन करून ठेवा, तिथे पासवर्ड लावायचं आहे. जर तुमचा इन फ्युचरमध्ये फोन हॅक पण झाला पण तुमचं जे व्हॉट्सअप असेल ते सिक्युअर असणार आहे, कारण की आपण पासवर्ड तर मोबाईलमध्ये लावतोय, ॲपला पण आपण पासवर्ड लावतोय, पण जेव्हा आपण व्हॉट्सअप ऑन करतोय ना तेव्हा हे व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला विचारणार, तेव्हाच व्हॉट्सअप तुमचं ऑन होणार आहे. ठीक आहे, तर कोणाला माहिती असेल किंवा नसेल तर एकदा तुम्ही हे यूज करून बघा, अकाउंटमध्ये जाऊन ते सेटिंग पहा. आणि दुसरं एक गोष्टी आहे, तुम्ही वायफाय यूज करता, ओके, तुमच्या घरी स्वतःचं पर्सनल वायफाय असेल, ओके, पण आपण कुठेतरी गेलं असेल कॅफेमध्ये किंवा मॉलमध्ये वगैरे किंवा शॉप्समध्ये तिथे किंवा रेल्वे स्टँडला तिथे वायफाय असतं, फ्री वायफाय, तिथे लिहिलेलं असतं फ्री वायफाय. ठीक आहे, तर आपण काय म्हणतो आता फ्री आहे तर यूज करू, पण काय होतं आहे कधी कधी ते आपण फ्री वायफायचा यूज करतोय पण आपल्या मोबाईलमध्ये जे पर्सनल आपण वायफाय यूज करताना आपल्या मोबाईलमध्ये जे पर्सनल गोष्टी आहे आपण त्यांना शेअर करतोय हे आपल्याला माहिती नाही. ठीक आहे, तर कधी पण काय करायचं, जेव्हा वायफाय आपण यूज करतो नॉर्मली जे लोकल वायफाय आहे ते यूज करायचं नाही. ओके, जर यूज पण केलं तर बघायचं प्रॉपरली का तुमचं म्हणजे जे प्रोटेक्ट आहेत सगळे डिटेल्स प्रोटेक्ट करून तुम्ही यूज करताय का. ठीक आहे, आणि दुसरं आपलं ईमेल ID आहे, ईमेल ID आपण लॉग इन करतोय, मोबाईलमध्ये तुमचा ईमेल ID आहे, तर नॉर्मली स्टुडंट्स काय करतात, तुमच्या घरी लॅपटॉप वगैरे असतील, ओके, तर आपण ईमेल ID log in करून ठेवतोय. तर आपण कधी कधी काय करतोय, कुठे पण बाहेर जाऊन क्लासमध्ये किंवा सायबरमध्ये जाऊन आपण लॉग इन ईमेल करतोय, त्यानंतर लॉग आउट नाही करत, फक्त ईमेल लॉग इन करून तसं जे तसं आहे तसंच आपण सोडून निघून येतात. पण आपल्याला पाहिजे कुठे पण आपण लॉग इन कोणाच्या फोनमध्ये आपण ईमेल लॉग इन केला असेल नॉर्मली, तर कधी पण काय करायचं, ईमेल लॉग आउट करायचं आपला स्वतःचा, नाहीतर काय करणार ते ईमेल लॉग इन असणार आहे तर कोणी पण त्याला लॉग इन करून यूज करू शकतात. ठीक आहे, फ्रॉडसाठी तुमचा ईमेल ID, phone number हे सगळ्या गोष्टी यूज करू शकतात. ठीक आहे, आणि नेक्स्ट.